Ambernathमध्ये सासरच्यांच्या जाचाला कंटाळून विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. आत्महत्येपूर्वी एक व्हिडिओ बनवून या विवाहितेनं तिच्या बहिणींना पाठवला आणि गळफास घेत जीवन संपवलं. यानंतर आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका विवाहितेच्या माहेरच्यांनी घेतली आहे. विधी राजेंद्र गायकवाड असं या मृत विवाहितेचं नाव होतं. त्यांचं राजेंद्र गायकवाड यांच्याशी दोन हजार तेरा साली लग्न झालं होतं. त्यांचे पती राजेंद्र हे आखाती देशामध्ये नोकरीला असून त्या सासू सासरे, दीर आणि भाऊजाई यांच्यासोबत Ambernath पूर्वेतील रॉयल पार्कमध्ये वास्तव्याला होत्या. मात्र मागील काही दिवसांपासून सासरचे लोक त्यांचा छळ करत होते. याच छळाला कंटाळून अखेर विधी यांनी टोकाचं पाऊल उचललं. शनिवारी सकाळी त्यांनी एक व्हिडिओ तयार करून आपल्याला कसा त्रास दिला जातोय हे त्यात सांगितलं आणि हा व्हिडिओ त्यांनी आपल्या बहिणींना पाठवला.
Suicide creating सारखा मेजर
त्यानंतर लगेचच गळफास घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलं. हा व्हिडिओ पाहून त्यांच्या बहिणींनी विधी यांना फोन केले असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे बहिणींनी विधी यांच्या सासरी धाव घेतली असता त्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. यानंतर विधी यांच्या सासरच्या मंडळींवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी विधी यांच्या माहेरच्यांनी केली आहे. मात्र रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी गुन्हा दाखल न केल्यामुळे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही विधी यांचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका माहेरच्यांनी घेतली आहे. तसेच माध्यमांनीही पोलीस ठाण्यात धाव घेतली, त्यामुळे पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. मात्र जोपर्यंत विधी यांच्या मृत्यूला कारणीभूत असणारे तिचे सासू सासरे, दीर आणि भावजय यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही विधी यांचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका त्यांच्या माहेरच्या मंडळींनी घेतली आहे.
आणि आत्महत्याच्या कारण तिने मला व्हिडिओ पाठवले होते आधी. ती सांगितले त्याचे आत्महत्याचे कारण त्याचे अम, सास ससूर आणि अ, ते जे जेठानी आहे ते ते व्हिडिओमध्ये ती व्हिडिओ शेअर केला मला. आणि अ, जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तिला मी कॉल केले, तिचा फोन लागत नव्हता. तिला व्हॉट्सअप आणि व्हिडिओ कॉल पण केला आणि तिला मेसेज पण ड्रॉप केला मी येत आहे. मी घरातून निघाली आणि जेव्हा मी पोहोचले तो प- घरापर्यंत पो पोहोचण्याआधीच अ, जिजूंचे कॉल आले. जिजूंनी सांगितले ती अ, अ, छाया हॉस्पिटलमध्ये घेऊन गेणे गेले आहे. तपासणी केला डॉक्टरांनी, तेव्हा सांगितले अ, अ, ची ची जिवंत नाही आहे. मला जस्टिस पाहिजे. माझी ताईने जे टॉ जे काही टॉर्चर झेललेलं आहे पुढच्या सहा महिन्यांनी, ते मला पाहिजे. आणि आणि जॅनमध्ये जे जेव्हा ती आली होती, तिच्या हातात अ, काही निशान्स होते. अ, जेठानी जेठानीसोबत तिच्या भा भांडण झालं होतं आणि मला जस्टिस पाहिजे.
उसको ना अ, छः महीने से जो है ना अ, उनके घर वाले टॉर्चर कर रहे हैं. वो उनको मतलब मानहान भी करते हैं. छः महीने से उनका चल रहा है और आज ही के दिन उसने मतलब सुबह मेरी मेरे से बड़ी वाली बहन को कॉल किया था और मेरी बड़ी जो मेरे से बड़ी वाली बहन है उनको कॉल भी किया रिवर्स बैक कि मैं आ रही हूँ तो कुछ करना नहीं, लेकिन उसने उतने ही टाइम में सुसाइड कर चुके थे क्योंकि उनको इतना स्ट्रेस दे रहे थे उनके घर वाले कि वो सुन ही नहीं रहे थे. जो घटना घटी है उसके घर में ही घटी है और उसकी सास ससुर की वजह से ही घटी है और उसने उससे पहले वीडियो भी निकाला है, उसमें सारिका गायकवाड़, प्रवीण गायकवाड़, सरस्वती गणपत गायकवाड़ और गणपत गायकवाड़, ये चारों लोग जो है ये चारों के चारों कल्प्रिट है. ये लोग ने ही उसको बहुत ज़्यादा प्रेशराइज करके सब कुछ अ, किया है. और हमारी जो ये मांग है ना, क्योंकि इन लोग हम लोग आए पुलिस स्टेशन में दोपहर को भी आए, वो लोग बोल रहे हैं कि हम लोग देखेंगे, करेंगे, क्या करना है फिर उसके बाद सोचेंगे, आप लोग आपका विधि करो. हम विधि कैसे करें? मेरी बहन का हम लोग गए हैं, हम लोग क्या करेंगे उस पर इन लोग एक्शन नहीं ले रहे. रात को भी हम लोग कंप्लेंट करना है, बोलते वो इन्वेस्टिगेशन ऑफिसर अभी नहीं है, ऐसा है वैसा है, ये सब रीज़न दे रहे हैं यहाँ पे. तो हमारी मांग ये है जो चारों को अभी के अभी पुलिस स्टेशन में लाके उनको जेल में डाल दिया जाए. ये न्याय चाहिए और मेरे को जब तक नहीं मिलेगा तब तक हम डेड बॉडी को यहाँ से हिलाएंगे नहीं, पुलिस स्टेशन में लाके रखेंगे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.